रामकृष्ण हरी मंडळी, या ठिकाणी चंदन चिवडा बघा किती दिसायला सुंदर दिसत आहे. एखाद्या भेळेप्रमाणे हा चंदन चिवडा दिसतो. आता हा चिवडा मी शिल्लक राहिलेल्या शिळ्या चपातीपासून तयार केलेला आहे. आता ह्या शिळ्या चपात्या टाकून तर द्यायच्या कशा हो? चिवडा तयार करण्यासाठी चपातीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून हे तुकडे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी बारीक बुरादा या ठिकाणी तयार होतो. त्यानंतर फोडणीसाठी दोन चमचे तेल ओतले, त्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घातले. शेंगदाणे परतून चांगले झाले की काढून घ्यायचे एका डिशमध्ये. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली, एक मध्यम आकाराचा कांदा, तसेच एक हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने आणि दोन चमचे शेंगदाण्याची कूट घालून घेतले आणि मस्तपैकी सोनेरी कलरवरती हा कांदा भाजून घेतला. अर्धा चमचा हळद घालून परत आपण तयार केलेला जो चपातीचा बुरादा आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे. त्यावरती तळलेले शेंगदाणे घालायचे, थोडीशी शेव घालायची. मस्तपैकी हा आपला चंदन चिवडा तयार. हा चंदन चिवडा तुम्ही दह्याबरोबर नक्की सर्व करा किंवा लिंबू पिळूनही खाऊ शकता. मस्तच लागतो. शेंगदाण्याची कूट तेलामध्ये भाजल्यामुळे त्याचा स्क्रंचीपणा या चिवड्यामध्ये नक्की जाणवतो. आशा करते आजची ही माझी रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.